बाई आज काय स्पेशल?
अगं आता उन्हाळा लागलाय, कालवणाची चव नाही लागत काय नाही. आता नगरी स्पेशल तुला खुडा करून दाखवते.
तर नमस्कार मंडळी, बाईचं किचनच्या आपल्या मोठ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हा एक एपिसोड आहे स्पेशल. आपण आज काय करणार आहे?
खुडा
खुडा करायचा आहे. तर आता उन्हाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे.
आता काय बा- कालवण गोड नाही लागत.
हा,
आता आपल्याला खुडा करायचा तर पहिला थोडा होता, आता मोठा हिडीव करायचा त्याचा.
खुडा पहिलं म्हणजे शॉर्ट व्हिडिओ केला होता आपण ज्यावेळेस बाईचा पोळीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता एक मोठा, त्याच्यानंतर आपण एक शॉर्ट व्हिडिओ असा सहज टाकला होता खुड्याचा, आपल्या खुड्याची नगरी खुड्याची चटणी.
हा,
आणि ते तुम्ही इतका प्रेम दिलं त्या व्हिडिओला अनलिमिटेड. त्याच्यानंतर आपला चॅनल ग्रो झाला, आपले सबस्क्रायबर झाले, त्याच्यानंतर तुम्ही सगळे आपल्या परिवाराशी जोडले गेले. तर आज आपण करणार आहे खुड्याचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ मोठा असणार आहे. तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा. किती व्हिडिओ लाईक झाला पाहिजे?
तरी हजार एक हिडीवला लाईक झाला पाहिजे.
एक हजार व्हिडिओला मोठ्या व्हिडिओ लाईक झाला पाहिजे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू आणि एकदम झणझणीत खुड्याची रेसिपी बनवू.
आता खुड्यासाठी काय काय सामग्री घेतली ती तुम्हाला सांगते. आता त्याच्याकरता काय घेतलंय, चार कांदे घेतलेत, थोडेसे शेंगदाणे घेतले, लसूण घेतलाय, थोड्या वाळ्या मिरच्या घेतल्यात आणि चवानुसार मीठ घेतले.
बाई एवढी सामुग्री लागत त्याला.
हा एवढीच लागत त्याला, काय लय लागत नाही, त्याला भाजावं नाही लागत, काय नाही, तळावं नाही लागत. खुडा करायला आता आधी कांदा कापून घेते.
बाई राहून दे, मी कापते.
गोपिका कांदा कापतो मी परिवाराला आपलं शेत दाखवते.
बरोबर
तेव्हा की आपलं आंब्याचं झाड आहे, किती काय आल्या त्याला, तेव्हा लेकीने लहानपणी लावला होता, तेव्हा आता केवढा काय झालेला मोठा, तिथे लेकरं पाचवी सहावीला गेलेत. आता की आपलं शेत आहे इथं, त्याच्या शेजारी थोडा दोन चार किलो भुईमुग पेरलेला आहे, थोडी त्याच्यात हावरी टाकली आणि खापुरते आपले कांदे याच्या घासा शेजारीच टाकले लावलेले इथं, थोडा लसणाची एक फडकी, असं थोडं थोडं सारं घरच्यासाठी खायला पुरतं केलेलं आहे आम्ही घरीच. हे पहा आपण खा पुरतेच घरच्या पुरते कांदे लावले होते उलशीत, ते एवढाले कांदे पोचले. झाला काय कोबी का कांदा कापायचा?
झालं झालं. आपले कांदे लई पोचलेत ग.
हे पाय ना आपले कांदे. हा हा आता गोपिकाने कांदा कापून दिला. आता मिरचीची वाटी घेते इथून. आता आपल्या जेवढ्या घ्यायच्यात मिरच्या तेवढ्या घेतलेल्या आहेत थोड्या. आता कच्ची शेंगादाणे घ्यायचे. आता लसूण घेतलेला आहे पाकळ्या करून, ते पण त्याच्यात टाकून घ्यायचा. आता चवानुसार मीठ घेतलं ते पण त्याच्यात घालून घ्यायचं. आता ते खुड्याला कणी मिक्सर मध्ये घालताना येत, मग असा बारका तांब्या घ्यायचा आणि तांब्याने असं बुडाने असं रगडून घ्यायचं. आता खुडा जरी तुम्ही घरी केला आणि रानात केला तर असा तांब्याने रगडायचा, एकदम भारी होतो. आता मिरची ते बारीक करून घेतली शेंगादाणे. आता हे कांदा त्याच्यात मिक्स करून घ्यायचा. आता आपला खुडा तयार झाला. आता एक प्लेटीत काढून घेऊ.
आता खुडा तयार झाला, आता त्याच्यावर तेलाची एक उबळ घेऊ. आपला झणझणीत खुडा तयार झालाय आणि उन्हाळ्यात करून खायचा आणि कसा लागायचा ते मला कमेंट करून सांगायचा.
बाई झाला का खोडा करून?
हा झाला नाही काय, चल घरी, घरी खायला जायचंय.
चल.